Ganeshotsav मोठ्या आनंदात आणि जल्लोषामध्ये साजरा होत आहे. मी आज कुर्ल्यातील उत्कर्ष मंडळ या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 24 फुटाची गणरायाची ही आकर्षक आणि देखणी अशी ही मूर्ती या मंडळाने उभारलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या संदेश देणारे गणेश या ठिकाणी उभा केले जातात. ही तुम्ही अतिशय आकर्षक आणि देखणी अशी ही मूर्ती पाहू शकता, जे बाजूला अंतराळ आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या मंडळाचे पदाधिकारी आहेत. सर, काय सांगाल, यावर्षी गणेश उत्सव मंडळाचं तुमचं काय विशेष असं आहे, काय वैशिष्ट्य असं आहे?
नमस्कार, मी संस्कार सूर्यकांत वायकुळ, Utkarsh Mitra Mandal Kurlyacha Vighnaharta या मंडळाचा खजिनदार म्हणून गेले 4 वर्ष कार्यरत आहे.
अलीकडे.
आपल्या मंडळाचं विशेष म्हणजे दरवर्षी कुर्ल्यात सर्वात उंच मूर्ती म्हणून आपला हा इतिहास आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण बघितलं असाल, आम्ही उंच मूर्ती आणलेली आहे.
हं,
जसं आपण बघितलं मुंबईमध्ये सर्वात मोठ्या जल्लोषामध्ये गणपतीचं आगमन म्हणा, Ganpati utsav हा मुंबईमध्ये सर्वात जास्त केला जातो.
हं,
त्याचप्रमाणे आपल्या कुर्ला या भागात पण केला जातो. तसं बघायला गेलं तर चांदापासून ते बांदापर्यंत आपण जर बघितलं म्हणजे कुर्ला तक्क्यावाडच्या वरतून स्टार्टिंगपासून ते शेवटपर्यंत कुर्ल्यामध्ये एकूण 130 मंडळं आहेत.
हं, हं,
कमीत कमी त्याच्यामध्ये 80 मंडळामध्ये Ganpati utsav हा साजरा केला जातो.
हं,
त्यातलंच एक आपलं एक मंडळ आहे जे की 48 वर्षांचा हा वारसा झालेला आहे. आमच्या थोर मोठ्या ज्येष्ठ लोकांमुळे ह्या इथे फार कबड्डीपट्टू म्हणा, चांगले विशेषक आहेत, चांगले महानगरपालिकेतले जे अधिकारी आहेत, चांगले चांगले लोकं आपल्या मंडळातून होऊन गेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा Ganpati utsav चालू केलेला आणि आम्ही सगळे आत्ता मंडळाचे पदाधिकारी आणि युवा जी संघटना आहे आमची आणि थोर मोठी लोकं आहेत आमची, ह्यांच्यासोबत आम्ही हे मंडळ पुढं घेऊन चाललो आहोत.
हं, हं.
आणि आमचं आता 2 वर्षाने सुवर्ण महोत्सव म्हणजे 50 वर्ष मंडळाचे आहे, तर त्यासाठी पण आमची तयारी खूप जोरात आहे. आता यावर्षी बघाल तर आम्ही विशेष म्हणजे आपलं दरवर्षी आपलं विष्णूंच्या अवतारात आपण Ganpati utsav गणपती मूर्ती आपण आणतो.
साजरा करतो. हं,
तसंच यावर्षी आपण वामन अवतार हे रूप साकारलेलं आहे गणपतीमध्ये.
हं, हं,
आपले मूर्तिकार आहे श्रवण गंगारामाणी यांच्या हाताने आपली मूर्ती घडलेली आहे. तसंच आपण ह्याच्या आधी बालाजी झालं, गेल्या वर्षी बघितलं तर आपलं सत्यनारायण अवतार होता, असे इंद्र अवतार होता, विठ्ठलाचा अवतार होता.
हं, हं, हं.
असे अनेक रूपांमध्ये आपण Ganpati utsav आणि गणपती मूर्ती ही आणत असतो आणि कुर्ल्यामध्ये जास्तीत जास्त प्रसिद्धी कसं आपल्याला मिळेल, आपल्या मंडळाला कशी मिळेल ह्याची आम्ही खात्री घेतो.
त्याचबरोबर या ठिकाणचं जे डेकोरेशन आहे त्याविषयी काय सांगाल? अंतराळे आहे ते, याच्या पाठीमागची काय भूमिका आहे?
बरं, जे विष्णूंचा अवतार, जे वामन हे अवतार आहे, ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे एक पाय आमचा मूर्तीचा पृथ्वीवर आहे आणि दुसरा बळीच्या डोक्यावर आहे, असं एक आहे.
हां. हं, हं,
आणि एक कॉन्सेप्ट होती, आमच्या सर्व मुलांनी ठरवलं की जर पृथ्वी आहे तर आजूबाजूला देखावा काय करायचा, तर पृथ्वीला धरून आपल्याला काय करता येईल.
हं,
तर त्यामुळे मुंबई युनिव्हर्सिटीचे जे विद्यार्थी आहेत जसं सागर जाधव, मी विशेष करून त्यांचं नाव घेईल, ते आणि त्यांची टीम जे नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे फाईन आर्ट्समध्ये, त्यांच्या टीमने धरून ही आपली जे डेकोरेशन आहे खूप कमी वेळात, म्हणजे तसं बघायला गेलं तर 1.5 दिवसामध्ये हे पूर्ण जे बघताय तुम्ही पाठचं सगळं डेकोरेशन जे हे स्वतः हाताने पेंटिंग केलेलं आहे त्यांनी पडद्यावर.
ओके.
सो हे खूप विशेष आहे म्हणायला गेलं तर आम्ही खूप वेगळी कॉन्सेप्ट ॲक्च्युली घेऊन आलेलो, पण जे झालं, जे बाप्पाच्या मनात होतं ते आम्ही साकारलेलं आहे यावर्षीसुद्धा.
काय सांगा, Ganeshotsav कशा प्रकारचा साजरा करताय? अतिशय आनंद आणि उत्साहाचं वातावरण सर्वच कुर्ल्यामध्ये दिसतंय, काय सांगशाल?
छान आहे. उत्साहामध्ये लोक Ganeshotsav साजरा करतात आहे. प्रत्येकामध्ये भाविकांमध्ये उत्साह दिसून येतो आहे गणेशोत्सवाबाबत. चांगला प्रतिसाद यावर्षी
मंडळामध्ये कसं वातावरण आहे?
मंडळाचं आनंदाचं वातावरण आहे. मंडळामध्ये सगळे आरतीला व्यवस्थित टायमावर येतात. सगळ्या पूजापाठ सगळे व्यवस्थित होते. आनंदाचं वातावरण आहे मंडळात.
सर, क्या कहोगे, इतना बड़ा 24 फुट का जो मूर्ति बना है उसके बारे में क्या कहोगे?
अभी हम लोग का जो गली है वो छोटा है, मीन्स 6 फीट का हम लोग का गली है, तो उसके अंदर हम लोग का 22 फुट का हर साल गणपति आता है.
हाँ.
तो अभी ये साल हम लोग का कॉन्सेप्ट था, हम लोग के मंडल ने बैठ के डिस्कस किया था क्या वामन अवतार में बिठाना है गणपति.
सिर्फ इधर ही देखो. हम्म हम्म
तो उसका जैसा वामन का जैसा हम लोग ने गूगल पे फ़ोटो निकाले, उस हिसाब से हम लोग ने गणपति को उस इसमें लिए स्केचिंग किए, थोड़े बहुत थोड़े स्केचिंग मंडल ने अप्रूव किया, फिर उसके हिसाब से काम चालू हुआ.
हम्म हम्म हम्म
फिर उस बेसिस पे धीरे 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 गणपति बनता गया.
हम्म.
अभी टोटल हाइट है ये साल हम लोग की 24 हाइट है, 24 फुट का गणपति हम लोग का.
अच्छा. हम्म
वो हम लोग को ये साल प्लान था वामन अवतार दिखाने का, वो हम लोग ने पूरा दिखाया है.
हम्म.
जैसे कि हाथ में कमंडल है, फिर वो हाथ में शस्त्र है, छतरी है, तो उस हिसाब से पूरा हम लोग ने एक वामन अवतार में दिखाया है ये साल गणपति.
हाँ, इधर देखो. हाँ हाँ. कितना दिन लगा इसको?
हम लोग को एक 25 से 30 दिन लगा रहेगा, 25 से 30 दिन गया है ये गणपति बनाने में.
हम्म
इसमें बहुत सारा वेल्डिंग का है, बाद में पेंटिंग का काम हुआ, तो पूरा एक प्रोसेस के इसमें देखा जाए तो 25 से 30 दिन गया हम लोग को ये गणपति बनाने में.
हम्म. ऐसे छोटे Ganpati Bappa रहते तो ज़्यादा चैलेंजिंग नहीं रहता, इतना इतना 24-24 फुट का हाइट था इसका, तो कितना चैलेंजिंग रहा इसका?
नहीं, मीन्स मेटल वर्क आया तो उसमें चैलेंज आ ही जाता है. ट्रॉली पे का गणपति है, वो एक मोमेंट पे तो नहीं है कि आप मंडल में बना रहे हो.
हम्म हम्म
वो गणपति हम लोग बनाते हैं हमारे वर्कशॉप में, फिर वो वहाँ से लेके मंडप तक बरोबर आवे, फिर मंडप से लेके विसर्जन तक उसको कुछ होवे नहीं, मीन्स सेफ्टी भी देखना पड़ता है ना मूर्ति का हम लोग को.
हम्म हम्म. हाँ.
तो उसमें बहुत सारा मेटल जाता है, जो पैचिंग रहता है, ये रहता है, उसका भी मजबूती देखना पड़ता है.
हम्म हम्म हम्म
अंदर से मजबूती जितनी ज़्यादा हो सके, थोड़ा बहुत ऊपर नीचे उधर फिनिशिंग में हो सकता है, बट अपने को मजबूती स्ट्रेंथ बहुत अच्छा रखना पड़ता है इसमें.
हम्म. बराबर.
स्ट्रेंथ इंपॉर्टेंट है क्योंकि हाइट है.
हम्म.
और हम लोग को मेन कैसा है, हम लोग की गली के जो है 6 फुट का जो हम लोग का लेंथ है, उसके बाहर हम लोग आ नहीं सकते, क्योंकि उसके अंदर से ही हमारा गणपति आता है और जाता है.
साथ में खड़े करना. हम्म. बराबर.
अगर 6 फुट से थोड़ा भी ब्रॉड होता है तो फिर वो आने के टाइम थोड़ा प्रॉब्लम दे सकता है.
बराबर. कितने साल से आप ये गणपति की मूर्ति बनाते हो या और कुछ जैसा हाँ
एक्चुअली मैं तो पहले काम करता था मेरे गुरु के पास, राजू शिंदे के पास कर रहा था.
हाँ हाँ.
उनके पास मैं गए 6 साल से काम कर रहा था और अभी इंडिविजुअल मेरा 3 साल से कारखाना है.
हम्म हम्म
3-4 साल हो गए मेरा कारखाने को.
हम्म.
बाकी अभी इतना है, आगे देखेंगे. <laughs>
तर हे उत्कर्ष मित्रमंडळाचा जो Kurlyacha Vighnaharta आहे, जी 24 फुटाची Ganaraya ची मूर्ती आहे ती यांनीच बनवलेली आहे. गेल्या 3 वर्षापासून या मूर्ती त्या बनवत आहेत. मी गुणवंत दांगा, DRV news, Mumbai.
Ganpati Bappa मंगल मूर्ती कुर्ल्याच्या विघ्नहर्त्याचा विजय असो.
आज.